हाय हॅलो नमस्कार, मी रोंजी. माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते बरं का. तर इकडे बघू शकता छान असे मस्त हरभरा पेरला आहे आणि इकडे शेळ्या वगैरे राखतोय आम्ही. आणि इथं म्हटलं हरभरा आहे तर भाजी वगैरे घ्यायची, भाजी घेतली तोडून. आणि इकडे संध्याकाळचे बघा म्हणजे 5 वाजले असतील आणि चाललो घरी. कधी दुपारी 2ला सोडलो होतो. घरी जाऊन पण कामं वगैरे करायची असतात, घरची भांडी ती घासायची, झाडू मारायचं, सगळं करायचं. आणि दुसरे दिवशी मी सकाळी ती भाजी केली रात्री, कारण मामा गेलते गावात, बंगाळाला गेलते. त्याच्यानंतर मग ते नव्हते, आमच्यापुरता होता स्वयंपाक, आम्ही तेच खाऊन झोपलो. आणि सकाळ सकाळी भाजी केली. तर या भाजी भाकरी खायला कोणाकोणाला आवडते हरभऱ्याची भाजी आणि बाजरीची भाकरी, खरंच खूपच छान लागते बरं का. आणि फर्स्ट टाईम झाला बरं का भाजीचा सीझन चालू हरभऱ्याचा, कारण आता भाजी खुडायला आलेले आहेत. आणि तशी तर भाजी प्रत्येकालाच आवडते हरभऱ्याची भाजी, आणि वर्षातून एकदाच असते ती, सीझन बाय सीझन. तर आता सीझन आहे भाजीचा, तर गावाकडेच भेटते बरं का. आणि त्याच्यानंतर मामासाठी बनवलं झिंगं बनवत्या, त्याच्यासाठी कांदा टमॅटो घेतला. आणि कालच म्हणत होते मला झिंगं बनवून दे बनवून दे, पण गॅस संपला त्याच्यामुळे नाही हे झालं. चूल पेटवायची म्हणलं तर वारं भरपूर आहे, आत्ता पण वारं भरपूर आहे, सगळा चुलीवर स्वयंपाक बनवावा लागतो. तर हे बघा एवढे झिंगं घेतलेत, मामांसाठी घेतलेत, मला नाही आवडत, मी खातच नाही. बघू पोरं पण खाल्ले तर खातील. मटकीची डाळ भिजत घातली होती सकाळीच, 1 चमचा हळद आणि हा बघा घरकुल मटण मसाला आहे, तोही त्यामध्ये ॲड केला. आणि चटणी टाकली, 2-3 चमचे टाकले, कारण चटणी घरगुती चटणी आणि ही इकडं गावाकडे म्हणजे आईने छान अशी बनवले म्हणून ते तिखटच नाही, कारण त्यामध्ये मसाला भरपूर घातला तिनं आणि तेल भरपूर वापरल्यामुळे ती चटणी तिखटच लागत नाही. परफेक्ट कॉम्बिनेशन झालं ना त्या चटणीचं आणि मसाल्याचं, अजिबात तिखट होत नाही आहे. आणि ते तसंच झालं आहे. आणि मग भिजत भिजत घातलेली मटकीची डाळ त्यामध्ये ॲड केली आणि छान असं मस्त वाफलून घेतलं, त्यावर ताट झाकून घेतलं. आणि चुलीवरचं झिंगं मस्त, कोणाकोणाला झिंग्याची भाजी आवडते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इकडे फायनली बघू शकता छान असे मस्त सुटसुटीत झिंगं झालेत. तर चला बाय, चॅनल सबस्क्राईब करून जावा.